CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अखेर संभाजी ब्रिगेडच्या पाठपुराव्याने विद्या भारतीने शिवराय रामदास स्वामी गुरुशिष्य माहिती हटवली. यापुढे कुणीही शिवराय रामदास स्वामी गुरुशिष्य असा उल्लेख करू नये, जिल्हा कार्याध्यक्ष पांडुरंग पाटील. विद्याभारती प्रकाशनाने इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्तीच्या दोन हजार पंचवीस आवृत्तीमध्ये पान क्रमांक नव्याण्णव वर गुरु शिष्याच्या जोड्या दिल्या आहेत. यामध्ये छत्रपती शिवाजी राजे यांचे गुरु रामदास स्वामी असा उल्लेख दाखवण्यात आला होता. परंतु याविषयी संभाजी ब्रिगेड बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्ष पांडुरंग पाटील यांना जिजाऊ ब्रिगेड माजी तालुका अध्यक्षा अर्चना बोरे यांनी सदर प्रकार निदर्शनास आल्यानंतर लक्षात आणून दिला. याविषयी लगेच पांडुरंग पाटील यांनी मेहकर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत सदर विषयासंदर्भात उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दोन हजार आठ मध्ये दिलेल्या निकालाचा दाखला देत विद्याभारती प्रकाशनाने चुकीची माहिती प्रसिद्ध केल्यामुळे प्रकाशनावर तात्काळ गुन्हे नोंदवण्याची मागणी मे दोन हजार चोवीस मध्ये केली. तसेच मार्केटमधील सर्व प्रती वापस घेण्याचीही मागणी निवेदनाद्वारे केली होती. सदर निवेदनावर मराठा सेवा संघाचे विलास तेजनकर, विनोद बोरे, दीपक पाचारणे, संभाजी ब्रिगेडचे संदीप कानोडजे, जगदीश एखंडे, अजित तेजनकर आदी पदाधिकाऱ्यांच्या सह्या होत्या. त्यानंतर वेळोवेळी संबंधित पोलीस स्टेशनवर करवी पांडुरंग पाटील यांनी सतत पाठपुरवठा केला. प्रसंगी प्रकाशनाचे प्रमुख यांच्याशी पोलिसांचे मध्यस्थीने बोलणेही झाले, परंतु याविषयी कारवाईवर पाटील ठाम राहिले व प्रकाशनानेही आडमुडी भूमिका न घेता सदर चुकीची माहिती आपल्या पुस्तकातून हटवली आणि नवीन छापलेली पुस्तकाची प्रत मेहकर पोलीस स्टेशन तसेच पांडुरंग पाटील यांच्या माहितीसाठी पोस्टद्वारे पाठवली. पुस्तकाच्या प्रतिमेचे शहानिशा करून मग पांडुरंग पाटील व सहकारी यांनी विद्याभारती प्रकाशनाविरोधात तक्रार अखेर मागे घेतली. तसेच यापुढे कुणीही छत्रपती शिवराय व रामदास स्वामी गुरुशिष्य असा चुकीचा उल्लेख करू नये असं आवाहन केले. सोबतच शिवराय व रामदास स्वामी यांच्या आयुष्यात कधीही एकमेकांशी भेट घडल्याचीही कुठेही इतिहासात नोंद नसल्याचं ऐतिहासिक संदर्भ तपासून बघण्याचेही आवाहन केले. या लढ्याविषयी पाटील यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी समाधान व्यक्त करत पोलीस प्रशासनाचे आभार मानले. यावेळी त्यांच्यासोबत मराठा सेवा संघाचे दीपक पाचारणे, संभाजी ब्रिगेडचे नंदकिशोर शिंदे, प्रशांत इंगळे व इतर सहकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.